नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात Kayda.com. आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये कोरोना काळातील झालेले बदल. कोरोना काळात कोणते बदल झाले, तर डिजिटल इंडियाच्या या बदलांमध्ये तुमचं काम सोपं झालंय का? 2020 मध्ये लॉकडाऊन असताना तलाठी कार्यालय बंद होती, 7/12 हवा होता, तर मी याबद्दल काय बदल झाले आणि 7/12 स्टेल साईन, डिजिटल साईन 2024-25 मध्ये काय त्या ठिकाणी ब्लॉकचेन कसं तयार केलं गेलं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विस्तृत पद्धतीने समजून घेणार आहोत. कोरोना काळातील सुरुवातीला त्या ठिकाणी न्यूज या ठिकाणी आपण पाहिले असतील. कोविडमध्ये प्रक्रिया कशी बदलली, तर सुरुवातीला अडचण त्या ठिकाणी येत होत्या, तहसील कार्यालय बंद होती, शेतकऱ्यांना 7/12 मिळवायला विलंब झाला होता, बँका कर्ज विक्री त्या ठिकाणी थांबली होती. डिजिटल आयडियाची सुरुवात यामध्ये त्या ठिकाणी झाली. महाभुलेख पोर्टलवरती 7/12 ऑनलाईन डाउनलोड झाला, त्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी घर बसल्या भरता येऊ लागली. 7/12वरती तलाठ्याची ई सही सुद्धा त्या ठिकाणी मिळू लागली. 2021 नंतर नामांतरणाला ऑनलाईन विक्रीनंतर त्या ठिकाणी घरबसल्या रजिस्टर कार्यालय गर्दी टाळण्यासाठी इपिक सर्व्हर त्या ठिकाणी निर्माण केला गेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोविडच्या 2 वर्षात 70% प्रक्रिया डिजिटल झाली आणि आता गर्दी होणार नाही याची काळजी यामध्ये त्या ठिकाणी घेतली गेली. महाभुलेखमध्ये त्या ठिकाणी ह्या सगळ्या घटना आपण समजून घेतल्या आहेत. ऑनलाईन फेरफारची सुविधा 2020 मध्ये लॉन्च करण्यात आली, 2022ला ही पूर्ण झाली. चुका दुरुस्त नाव क्षेत्रफळ भूनकाशा पोर्टलवरती अर्ज करून महाभुलेख या वेबसाईटवरती फेरफार अर्ज पुरावा या ठिकाणी अपलोड केल्यानंतर 20 दिवसात 30 दिवसात या ठिकाणी अतिशय 15 ते म्हणजे 100 ते 500 रुपयाचा त्या ठिकाणी स्टॅम्प भरल्यानंतर तुम्हाला हे बदल होतात. डिजिटल साईन त्या ठिकाणी यानंतर सुरू झालं. 2024-25 मध्ये काही नवीन त्या ठिकाणी यामध्ये ॲड करण्यात आलं. डिजिटल लँड रेकॉर्ड एकत्रीकरणाचे सर्व स्वामित्व योजना, नकाशाचे GPS link, e court notice, पीक पाहणी ऑनलाईन 8 7/12 मोबाईल ॲपवरती त्या ठिकाणी दिला गेला आणि या सर्व घटना घडत गेल्या आहेत. ऑनलाईन सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी निर्माण केली गेलेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, कोरोना काळातील बदल आणि याबद्दल आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतली. तुम्हाला कशी वाटली एक मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण कायद्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी Kayda.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.